नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज स्पेशली हा व्हिडिओ आहे जे लोक ITमध्ये आहेत आणि ज्यांचा डेस्कटॉप वरती काम जास्तीत जास्त असतं आणि स्क्रीन टाईमही वाढलेला आहे. तर स्पेशली काय होतं की जेव्हा स्क्रीन टाईम वाढतो तेव्हा आपली झोपही कमी होते आणि आईज मसल्स जे आहेत ते आपले वीक होतात. तर आपण यांना कसं स्ट्रेंथनिंग करू शकतो किंवा याचे कसे एक्सरसाइज आहेत तर त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊयात. तर करण्या अगोदर आपण काय करायचं आहे, थोडं रिलॅक्स बसायचं आहे, पूर्ण बॉडीला मोकळं सोडून द्या, हलकं ठेवा आणि जेंटली I पूर्ण क्लोज करून घ्या. आता जेंटली ओपन करून घ्या आणि ब्लिंक करा. रिलॅक्स ठेवा. आता आपल्याला राईट साईडला बघायचं आहे. बॅक टू the centre. आता लेफ्ट साईडला बघा. Back to the centre, right साईडला बघा. Now right to left, left to right, continue ठेवा. आता आपल्याला अप बघायचं आहे आणि डाऊन, अप डाऊन. याच्यामध्ये तुम्ही श्वासही ॲड करू शकता. श्वास घेत आपल्याला वरती बघायचं आहे, श्वास सोडत खाली. रिलॅक्स. आता आपल्याला राईट साईडला अप बघायचं आहे, क्रॉस अप. से आपल्याला लेफ्ट साईडला क्रॉस डाऊन बघायचं आहे. पुन्हा राईट साईडला क्रॉस अप बघायचं आहे, लेफ्ट साईडला क्रॉस डाऊन बघून घ्या. कंटिन्यू ठेवा. आता left cross up, right cross down, continue ठेवा. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आयबॉल्स रोटेट करायचे आहेत. पूर्ण अवयव स्थिर ठेवता, फक्त आयबॉल्स रोटेट करा.
आता रिव्हर्स करून घ्या. जेंटली आईज क्लोज करून घ्या. ओपन करा आणि वाइंड करा. क्लोज करून घ्या टाईटली. रिलॅक्स करा. आता हा व्हिडिओ तुम्ही बघून 1 मिनिटही फॉलो करू शकता आणि 5 मिनिटही फॉलो करू शकता आणि तुमचा फीडबॅक आमच्यासोबत शेअरही करू शकता कमेंटद्वारे. कमेंट करून कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे तेही कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.